नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:51 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज बनवल्या जाते पोळ्या. तर काल रात्री पण बनवल्या होत्या, पण रात्री व्लॉग नाही बनवला. तर इथे बघू शकता, पुरण घेतलं आहे इथे पिठाचे दोन गोळे आणि इकडे मस्त भाजते पुरणपोळी आणि तिकडे दूध तापतंय.
झालं आता त्या ही फुगलीच नाही. इथं सारे काय
तर सर्वांना सर्दी व खोकला झाले आहे, सर्वजण आजारी. तर अन्वीला आज दवाखान्यात घेऊन जायचं आहे आणि आमचं शिवमचं थोडं राहिलं आहे फक्त. आमच्या आता Anvi आजारी आणि मी आजारी आणि हिला पण सर्दी आहे, तर सगळ्यांना सर्दी झाली आहे. तर मित्रांनो, काल मी ऑनलाईन कन्सल्ट केलं आहे, त्याचे टॅबलेट घ्यायचे आहे मला अजून. तर बघू अन्वीला किती पैसे लागतात, मग त्याच्यानंतरच कळेल, कारण आता मी भाडं वगैरे देऊन टाकले तर थोडे पैसे कमी पडत आहे. तर अन्वीला बघू आता, अन्वीला ट्रीटमेंट करू, मग अन्वीचे किती पैसे होतात, त्याच्यानंतर माझ्या गोळ्या डिपेंड राहतील. मग इथं जर 500मध्ये भागलं तर मग मी 500च्या गोळ्या घेईन. आणि आज कामाला जायचं आहे 3 वाजता, तर 3 वाजता गिग बुक केले. तर दुपार सकाळचे मी कॅन्सल करून टाकले, कारण अन्वीला काल रात्री ताप येत होता. तर दररोज म्हणजे अधूनमधून ताप येत राहतो आणि सर्दी खोकला तर कंटिन्यूच आहे. तर म्हटलं एकदा डॉक्टरलाच दाखवून घ्यावं, म्हणजे आपलं स्थान वाचेल. तर आज तिला दवाखान्यात घेऊन जाणार आहे मी. ते खेळत आहे हंबा हंबा. तर आज
काढायचे आता ना.
मस्त छानपैकी. शिवम, तुला घेतो खेळायला? हां, तुला लागते खेळायला? कोणता घेतो आंबा तुला? घे एक आंबा तुला.
घे. ते घाबरत तेव्हा ते बघू शेरू.
बघू नाही, काही नाही करत. घे घे हातात. काही नाही करत.
धर. मग घे. मग घे. इथे ठेवून दे.
<laughs> घाबरत आहे. क्यूट आहे, क्यूट आहे कानी, मस्त आहे का? आणि पहिले ते लोकांचे घेऊन यायचे आंबे.
कोणाचे घेऊन ये.
बाळ्या तर घेत नाही, बाळ्या हात नाही लावत.
मला भीती वाटते.
बाळ्या काही नाही करत ते आंबा. हे बाय, मस्त आंबा आहे बाय, छान. हा आंबा चालत आहे बा, चालत असं चालत आहे बाय. पिक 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 आंबा. हा, इथं काय, हे काय चहा ठेवलं?
हे आहे मला
तर मित्रांनो बघा, चहा कसा गरम करायला ठेवला आहे तव्यावरती आणि इकडे दूध तापायला. मित्रांनो, सर्दीने खूपच त्रास होतोय, तर बघू आज टॅबलेट घेऊ. पहिले अन्वीला दाखवून आणतो.
तर मित्रांनो, रात्रीचे 9:45 वाजले. तर दुपारी व्लॉग बनवायचंच विसरलो. तर आम्ही दवाखान्यातून आणलं आणि तिला औषध वगैरे दिले. आता थोडीशी बरी आहे. तर शिवम पाळण्यात बसलाय, म्हणजे आता झोपायची तयारी करायची. रात्रीचे वाजले 10:45 आणि इकडे Anvi खेळते आता. Anvi ओके आता. आणि इकडे चालू आहे भांडे धुवायचं काम. तर रात्रीचे भांडे धुवायचं काम चालू आहे 10:45 वाजता. खूप लेट झालं आहे. तर मित्रांनो, कामावरून आत्ताच आलो आहे जस्ट आणि माझं नाक पुन्हा पॅक झाले, खूप सर्दी झाली. तर मित्रांनो, ऑनलाईन औषध मागवले, पण ते कधी येतं काय सांगता येत नाही. 6 तारखेला येतं का 8 तारखेला, त्यावर माझी सर्दी जायची. हा, खूप बेकार झाले. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.